हे का जल मंदिर? इथून गेट हे घ्या, गेटमधून आत जायचं. हे घ्या. अरे बापरे. चला धन्यवाद. हा. आत थांबाव का आम्ही? हा, आत थांबाव.
भेटाय.
हां, 3:30ला बोलवलं होतं.
नाही, एवढ्या लवकर कुणी बोलावलेलं तुम्ही?
अहो, मी रात्रीपासून येतोय आणि दुपारी 2-3 वेळेस आलोय.
बसा, आलं तर ठीक आहे.
मी इथं रूम केलेली आहे आपण लॉज.
नाही भेटलीच नाही ते तुम्हाला.
हा.
भेटले नाही ते आज तुम्हाला.
नाही, पण आत आहेत ना.
असं नाही, तब्येत ठीक नाही, त्यामुळे भेटले नाही ते. असं कोणी सर्वे गेली कोणाला दिसते का?
पण तिथं तर आम्हाला सांगितलं 3:30ला या तुम्ही.
मला जर त्यांना ऑफिसवाल्यांना थोडंच माहीत असतं इथं काय आहे.
त्या ऑफिसला. नाही, पण यांचं PA वगैरे असतील ना, त्या PAनं सांगितलेलं आहे मला तुम्ही 3:30ला या म्हणून.
सर्वे गेली. बसा.
इथं भेट झाली की चाललो आम्ही दुसऱ्या कामाला.
किती होतो? यादी नाही ना? हा, म्हणजे आपली 150 150 साधारण लावायचं.
प्रॉब्लेम थांबलेलो आहे आम्ही.
जी महत्वाची दोन आहेत ती चालते.
निरोप दिला ना?
ते सगळं कळतं. महाराज बोलवते स्वतःहून. तिकडे फोन येतो ऑफिसला.
चालेल. मी आहे बसलेलो इथं.
लोकांना कोण भेटायचं असेल तर पाठवा.
अरे.
बरं का काका, आज भेट होणं अवघड आहे आणि उद्या सोमवारी वेळ काढून या, काम होईल. लोक बरीच गेली थांबून.
अहो, आम्ही आता
कळालं की पुढे नाही गेलं. महाराज गडबडीत काय मीटिंग चालू आहे. बाहेर जाणार.
आज मीटिंग चालू आहे का?
हो, बरं तुम्ही थांबून काम झालं तर ठीक आहे. आता चान्स अंदाज थांबा लागते.
आम्ही जरा इथून नाही सिंदखेड राजाहून आलेलो आहे आम्ही.
मान्य आहे सगळं, भरपूर लोक खडतर असं मान्य आहे.
रात्री आलो आहे आम्ही, रात्री आलो आहे.
तेच सांगतोय मग थांबून काम झालं तर ठीक.
पण इथं निरोप तर सिंदखेड राजाहून Vasudev Lambe Patil. आणि हां, मग आम्हाला निरोप कळून देत नाही.
सांगतोय होय. ते
आम्ही लेखी स्वरूपात एक अर्ज देतो, आम्हाला वेळ देण्यात यावा, आहे का नाही?